मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला असं वाटत होतं. मराठा समाज समाधानी होता. याच वेळी बारामतीतून सूत्र हलली आणि manoj jarange अंतरवलीत बसून नाटकाचा नवा अंक वठवू लागले. गेल्या चार दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात जातीयवादाचं विष पेरलं जातंय अशा आशयाच्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. कारण मनोज जरांगेंच्या एकेकाळच्या सहकाऱ्यांनी थेट शरद पवारांचं नाव घेतलंय. फडणवीसांवर टोकाचे आरोप करताना जरांगेंची जीभ कशी घसरली हे महाराष्ट्रानं पाहिलं. शरद पवार, उद्धव ठाकरेंची स्क्रिप्ट manoj jarange कसे वाचतायत असा सवालही त्यावर फडणवीसांनी केलाय. जरांगेंच्या या बारामतीतून आलेल्या कथित नाटकाला महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळेल असं वाटत होतं, परंतु तसं काही झालं नाही. पण जातीयवादाची ही विषपेरणी राजकारणात काही नवीन नाही. बारामती ते मुंबई व्हाया अंतरवली सराटी या नाट्यामागचं राजकारण जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARlive. Manoj Jarange यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवलीतून आंदोलन सुरू केलं. त्यांना माजी मंत्री राजेश टोपे यांनी सुरुवातीला रसद पुरवली होती, हे जग जाहीर आहे. सुरुवातीला मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात ज्या कुटुंबांकडे कुणबी नोंदी आहेत त्या शोधून त्यांना आरक्षण मिळावं असं स्वरूप या आंदोलनाचं होतं. परंतु हे आंदोलन महाराष्ट्रभर पसरवण्याचीच ही योजना होती. या आंदोलनाच्या निमित्तानं मराठा कार्ड आणखी बळकट करायची खेळी होती. ही खेळी कोणाची होती हे सांगण्याची महाराष्ट्राला गरज नाही. महाराष्ट्रानं यापूर्वी जातीय संघर्ष पाहिला नाही असं नाहीये. राज ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात हे जातीय विष पेरलं गेलं होतं. पण मराठा आरक्षणाच्या या आंदोलनानं मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आणखीनच अधोरेखित करण्यात आला. शरद पवार यांच्यापासून फारकत घेतलेले छगन भुजबळ हे जरांगे यांच्या निशाण्यावर होते. भुजबळ यांनी आक्रमकतेनं त्यांना गप्प केलं. राज्यातील महायुती सरकारनं आरक्षणाचा मुद्दा संवेदनशीलतेने हाताळायला सुरुवात केली होती. तरीही जरांगे यांनी मुंबईवर धडक देण्याचा इशारा दिला होता. अंतरवलीतून निघून ते नगर पुणे मार्गे नव्या मुंबईपर्यंत पोहोचले. जरांगे आणि त्यांच्या सूत्रधारांना वाटत होतं की त्यांच्या या यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळेल. तसा स्थानिक पातळीवर मिळालाही, कारण त्यासाठी सगळ्या यंत्रणा कार्यरत करण्यात आल्या होत्या. पण मुंबईत फारशी ताकद नसलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि रस्त्यावरची ताकद कमी झालेल्या उद्धव ठाकरेच्या शिवसेनेच्या मनात शंका होत्या.
मुंबईत आपण पोहोचलो तर आजपर्यंत दाखवलेल्या प्रतिसादाचा फुगा फुटेल याची जरांगे यांनाही जाणीव झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पुढाकार घेतला. त्यामुळे राज्य सरकारच्या अधिसूचनेच्या आश्वासनावर जरांगेंनी यात्रा थांबवली. त्यानंतर मात्र महाराष्ट्रात वेगळंच वातावरण तयार झालं. जरांगेंच्या मागे एकनाथ शिंदेच आहेत असं पसरू लागलं. हे ठीक होतं, परंतु एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांसाठी काहीतरी केलं असं घडताना दिसू लागलं. जरांगेंच्या सूत्रधारांना हे मान्य होणं शक्य नव्हतंच. दरम्यानच्या काळात मागासवर्गीय आयोगाच्या अहवालावर राज्य सरकारकडून काम सुरू होतंच. सविस्तर सर्वेक्षण केलं गेलं, त्याचा अहवाल आला. राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देण्याचा कायदाही संमत करून घेतला. यामागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे कष्ट होते. मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी कोणी पुढाकार घेतला हे देखील मराठा समाज समजू लागला होता. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते उच्च न्यायालयात टिकवलंही होतं. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर सरकारनं मराठा आरक्षणाचा विचका केला, त्यामुळेच सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून आत्ताचा कायदा फुल प्रूफ करून घेतलाय. त्यामुळे उच्च न्यायालयातच काय, सर्वोच्च न्यायालयात देखील मराठा आरक्षण टिकणारच याची खात्री सर्वांनाच आहे. एक वास्तव तर जरांगे स्वतःच मांडत होते, ते म्हणजे आमच्याच जातीच्या सत्ताधाऱ्यांनी आमची आबाळ केली. सलग अनेक वर्ष सत्तेच्या साऱ्या दोऱ्या मराठ्यांच्या आणि त्यातही शरद पवारांच्या हातात होत्या, तरीही त्यांनी तळागाळातल्या मराठ्यांचा उत्कर्ष होऊ दिला नाही. हा मुद्दाही पुढे येऊ लागला. ओबीसींना टार्गेट करण्याच्या नादात देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला गेलेला नाही. उलट त्यांनी मराठा आरक्षण कायदा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्यानं आता नव्या आरक्षणाचे श्रेयही त्यांनाच मिळणार असल्याची खात्री झाल्यानं जरांगेंच्या सूत्रधारांमध्ये मळमळ सुरू झाली. जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे, त्याला गेल्या वेळेपेक्षा दहा टक्केही पाठिंबा यावेळी मिळत नाहीये. मग करायचं काय हा प्रश्न होता. त्यामुळे मग खेळी खेळली गेली. मराठा विरुद्ध ब्राह्मण वाद निर्माण करून फडणवीस यांना टार्गेट केलं गेलं. यासाठी सर्व खेळ रचला गेला. परंतु हे सगळं नाटक खूपच बटबटीत होतं. सलाईन मधून विष प्रयोग, गोळी घालणार असे आरोप फडणवीस यांच्यावर सुरू झाले. एकेरी उल्लेख आणि यांना आईवरून शिवीगाळ सुरू झाली. फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी बामणी कावा, अनाजी पंत असे शब्द वापरून ब्राह्मण विरुद्ध मराठा संघर्ष पेटवण्याची पूर्वतयारी होती. मात्र त्यातही ट्रिगर पॉइंट नव्हता. त्यामुळे अगदी फिल्मी स्टाईल प्रमाणे फडणवीस यांच्या सागर बंगल्याकडे कूच करण्याचा ड्रामा रचला गेला.
समर्थक धरतायत आणि manoj jarange पुढे पळतायत असं चित्र दिसलं. एवढं सगळं केल्यावर तर मराठा समाज पुन्हा जरांगेंच्या मागे जाईल असं वाटत होतं. मात्र रविवारी दुपारी एखादं नाटक किंवा फिल्म पाहावी या व्यतिरिक्त जरांगेंच्या ड्राम्याला लोकांनी काहीच किंमत दिली नाही. त्यामुळे शेवटी जरांगेंना पुन्हा आपल्या गावी परतावं लागलं. मात्र या सगळ्यांमध्ये जरांगे प्रथमच एक्सपोज झाले. आजपर्यंत जातीच्या अस्मितेमुळे पक्षाचा विचार बाजूला ठेवून जरांगे यांच्या मागे येत असलेला मराठा समाज समजून चुकलाय. शरद पवारांच्या राजकारणातील एक प्याद याशिवाय जरांगे यांना किंमत नाही हे मराठा समाजाला कळून चुकलंय. त्यामुळेच आता लोक स्पष्ट बोलू लागलेत, कसं काय पाटील बरं हाय का, शरद पवारांची सुपारी घेतली हे खरं आहे का? तुम्हालाही असंच वाटतं का? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.